नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आपण माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद देत आहात, असाच देत राहा. जर माझ्या चॅनलला कोण नवीन असेल तर Appasaheb Khot Official या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज मी आपल्यासमोर Kathakathan करत आहे. त्या कथेचं नाव आहे रानगंगा. हौसा मामे, ये हौसा मामे, पाटच पाट पाटचा आकाराम दारात हाका मारत आला. अगं उठलीस का नाही? आवर की लवकर. आलो आलो बाबा. हौसा मामीचा आवाज आत ओढला होता. गेले दोन दिवस हौसा मामी झोपली नव्हती. त्याला कारणही तसंच होतं. हौसा मामी या गावात पहिल्यांदा नांदायला आली. तिनं आपल्या वागण्यानं सारं घर आणि सारं गाव आपलंसं केलं. हौसा मामी ना एका पाठोपाठ तीन मुलीच झाल्या. चौथा पोरगा हौशीराव, त्याचं नाव हौशेनं हौसाराव ठेवलं, हौशीराव नाव ठेवलं. तो पावलं टाकायला लागला आणि हौसा मामीच्या कपाळी वैधव्य आलं. भरल्या संसारातनं नवरा उठून गेला. कोणाला सांगायचं दुःख? बारकी बारकी पोरं पोटाशी घेऊन रात्रभर हौसा मामी रडत राहिली. अंधाराला आपलं दुःख सांगत राहिली. एकाला पांजण दीर होतं, पण सारं जगच दिल्या घेतल्याचं. हौसा मामीला त्यांनी एकटी पाडली, सगळी जमीन हडप केली. नुसती दीड एकर कोरडवाहू जमीन दिली, तेवढी का असना. हौसा मामी त्या शेतात राबू लागली. पण पाऊस मानवी असा काय येत होतं पदरात. शेवटी हौसा मामीनं शेतात गेली, मळ्यातल्या घरात राहिली. एकाला दोन म्हैशी झाल्या, कोंबड्या पाळल्या आणि कसं तरी जीवन जगत राहिली. पोरं लहानाची मोठी करत राहिली. तेवढ्यावर थांबली नाही ती. ज्योतिबाच्या डोंगराच्या पलीकडं चिखली नावाचं गाव. या गावात गुळ स्वस्त मिळायचा. मावशी तो गुळ घेऊन यायची आणि गावातल्या माणसासनी सणासुदीला गुळ विकायची. मग कोण पैशावर गुळ घ्यायचं, कोण धनधान्य द्यायचं. कोंबड्यांची अंडी असतील, कोंबड्यांची विक्री असेल, म्हैशीचं दूध असेल.
दोन तीन शेळ्या होत्या, त्याच्यावर तिनं आपला संसार उभा केला. चार पैसे मिळवत गेली. कष्टानं नीतीनं चांगली राहिली. सारं गाव नावजत होतं, कारण सारं गावच तिला हौसा मामी म्हणायचं, कारण ती होतीच तशी. कारण तिच्या हाताला एक गुण होता, तिचा हातगुण चांगला. आणि म्हणून बाळातनीची इड्यानं आणायची असेल, बाळातनीला घालवायची असेल, माघारणीला आणायची असेल, घालवायची असेल, बारसा असू दे, लग्न असू दे, वास्तुशांती असू दे, मावशीशिवाय कुणाच्याच घरचं पान हलत नव्हतं हलत नव्हतं. दिवाळीला तर पाक धराई नंबर एक असायची. मध्यानरात परतूर लोकांसनी लाडू करून द्यायचे. सगळ्या हक्काला उभं राहायची. सुखदुःखालाच असायची. दुःखाचे बी असंच आणि सुखाचे बी असंच. समजा कुणी सांगावा नाही दिला तर मावशी म्हणायची, नसेल सांगावा दिला, नसेल बलिवलं, अहो गाड गडबडीत विसरले असतील म्हणून आपण चुकायचं का? मावशी पहिल्या तोंडाला जायची. मरती केल्या बाई असंच. समजा शेजापाजारचं कोण माणूस गावात मेल्याला कळलं की मावशी हौसा मामी सगळ्याच्या आधी तिथं पुढं असायची. मग सगळं पुढं होऊन करायची. घरातली माणसं दुःखात बुडलेली असायची. मावशी का ती हौसा मामी सर घर सावा सावरायची. मग रक्षा विसर्जन असू दे, त्या मैताची दहावी असू दे, उत्तरकार्य असू दे, गोड करायचा कार्यक्रम असू दे, सगळं मावशी पुढं होऊन करायची. कुठल्या कामाला ती नाही म्हणायची नाही. म्हणून साऱ्या गावाची ती हौसा मामी होती. साऱ्या गाव तिला हौसा मामी म्हणायचं. आणि एक दुसरा गुण तिच्याकडे होता. हौसा मामी एक नंबरची सुईन होती. तेव्हा खेड्यापाड्यात चुकूनच एखादा डॉक्टर यायचा, नर्स यायची. पण आडल्या नडलेल्या बाईला बाळातनीला मोकळं करायचं काम हौसा मामीच करायची. तिचा हातगुणच तसा होता. कितीतरी चांगल्या गोष्टी हौसा मामीने केल्या. अनेकांच्या घरातल्या लेकीबाळीने सुखाचा दिवस आणलं. अशी हौसा मामी जगत राहिली, कष्टानं काम करत राहिली आणि नुसत्या मनगटाव हौसा मामीनं तीन पोरींची लग्न केली. पोरी नक्षत्रासारख्या देखण्या. जाता जाता त्यांची लग्न झाली. हौशीराव मोठा झाला, त्याचं बी लग्न करून टाकलं. थोडाफार शिकलेला त्यो. बरं चाललं होतं हौसा मामीच.
पण हौसा मामीची सून बी चांगली होती, गरिबा घरची बिचारी, पोटच्या लेकीसारखी ती तिला सांभाळत होती. आणि काय व्हावं, पहिल्यांदा हौसा मामीला नातच झाली आणि सुनेच्या पहिल्या बाळंतपणात पुरगीची पुरगी झाली. पाचवी वयाच्या आत सून देवाघरी गेली. काय करायचं? हौसा मामीनं विचार केला, सुनच मायार नाचारगत, आई वडील गरीब, नातीला इथं कशी ठेवायची आणि कुणाकडे ठेवायची? पाच दिवसाच्या बाळाला घेऊन हौसा मामी आपल्या घरला आली, नातीला सांभाळत राहिली. थोडंफार शिकलेला हौशीराव पोटा पाण्यासाठी पुण्याला गेला. तिकडं नोकरी करत राहिला आणि लग्न बी तिकडंच केलं त्यानं. काळ बदलला. हौसा मामी नातीला सांभाळत होती. आता हौसा मामी ठकली, नात मोठी होत होती आणि हौसा मामी ठकत होती. बघता बघता नात लग्नाला आली. आता तिचे लग्न करायला पाहिजे होतं, पण अलीकडं हौशीराव पुण्यातनं कवातरच यायचा, कवातरच जायचा. लाख कारणं सांगून हौसा मामीजवळ होतं तेवढं पैसा अडका लेकीनी, जावायानी, लेकानं कवाच हडप केला. हौसा मामी मोकळी राहिली. आता ली नात लग्नाला आली, कुणाकडं पैसे मागायचं, कोण देतंय? काळ बदलला, माणूस माणसाला विसरला, माणूस की विसरली होती. आता माणूस विचार करायचं, हौसा मामीला पैसे द्यायला काय हरकत नाही, पण हौसा मामी परत कशी देणार? पैसे परतफेड कुठल्या तोंडानं करणार? कारण लोक येत नाही. पुन्हा आणि गाव अंतर पडत गेलं, पडता पडता पडतच होत गेलं आणि मावशी मग झुरत राहिली. काहीतरी केलं पाहिजे म्हणून हौसा मामीने काय करावं, नातीच्या लग्नासाठी पैसे गोळा केलं. त्या वर्षी हजार रुपयाचं आंबं चिकलं, होतं नव्हतं तेवढे पैसे गोळा करून तजवीज केली. पण शेवटी पाच दहा हजाराची नड लागलीच. काय करावं आता कळना. शेवटी मग तिनं होती ती आपली म्हैस विकायच्या दावणीची ठरवलं. गंगा तिचं नाव. ही बी दावणीची रेडी घरची. तिच्या आईचा डोंगर वाटेला वडाच्या मुळीत पाय अडकला आणि मस पडली, पाय मोडला. पुढं ह्या रेडीची आई वारली. हौसा मामीनं बाटलीत दूध घालून रेडकाला पाजला, लहानाची मुठ्ठी केली, पुढच्या पोरासारखी सांभाळली. तिचं नाव गंगा ठेवलं. ऊन पाण्यानं आंघोळ घालायची, शेलका घास खायला घालायची. म्हस बघता बघता रेडीची म्हस झाली, एक दोन येतं झाली आणि पुन्हा पैसा घरात यायला लागला. मग बाळंतपणात म्हैशीच्या ती भोपळा चिरून घालायची, गूळ चारायची, खोबरं चारायची, सोमनीत पाण्याने तिला आंघोळ घालायची. म्हैशीने बी जीव लावला. आता आता नातीच्या लग्नासाठी म्हशी काय डाव आला. काय करावं त्याला कळत नव्हतं. पण शेवटी म्हस शिकलीच पाहिजे. दोन दिवस झालं मावशी हौसा मामी अस्वस्थ होती, झोप लागत नव्हती, काय करावं त्याला कळत नव्हतं, त्याला अन्न पाणी गोड लागत नव्हतं. शेवटी ठरवलं म्हैस विकायची. आणि तिने शेजारच्या आकारामला सांगितलं, बाबा उद्या सोमवार आहे, वडगावचा बाजार, तू बाजारला जाणार आहेस गाडी बैल घेऊन, मला बी बरोबर घेऊन चल, माझ्या म्हशीला इकायची आहे. आणि आकाराम आता दारात हाका मारत आला होता. पुन्हा आकारामनं हाक मारली, हौसा मामे, ए हौसा मामे, आवरलं का नाही? आणि हौसा मामे भानावर आली. झालंय बाबा सगळं, सगळं आवरून बसलोय बघ. दोन भाकरी केल्या, डाळ केल्यात, गोट्यातनं जाऊन आलो. तिने एक भाकरी घेतली, गोट्यात गेली. म्हशीने बी ओळखलं होतं दोन दिवस झालं आपल्या घरच्या भाकरी संपल्या म्हणून. दोन दिवस म्हस अस्वस्थ होती, तिने वैरणीची काडी मोडली नव्हती. हौसा मामी पुढे गेली, तिच्या तोंडात भाकरी देऊन म्हटली, खा बाई. घडाळा म्हस डोळं सांडत होती, तोंडात भाकरी घेत नव्हती. खा, अगं माझ्या घरची भाकरी संपली आता, मीच परदेशी झालोय, तुला कशी सांभाळू, नाईलाज आहे आता. तोंडात भाकरी घेऊन म्हैस उभी होती. शेवटी हौसा मामीने म्हैशीचं दावं सोडलं, आकारामाच्या गाडीच्या बावकाडाला बांधलं. भाकरीची पिशवी घेऊन मावशी गाडीत जाऊन बसली. गाडी वडगावच्या दिशेने निघाली.
बाजारात जास्त घासाघीस करावी लागली नाही, कारण म्हैसच अशी होती. का मारुती कारंड्यानं आंबपच्या म्हस विकत घेतली, चार रुपये जास्त दिलं, व्यवहार ठरलाच होता. मावशीनं पैसे घेतलं. मारुतीनं काय करावं? हौसा मामीचं दावं सोडलं, आपलं दावं जोडलं, दावं मावशीकडे दिलं, मामी मामीकडे दिलं आणि मारुती म्हैस ओढून घेऊन जाऊ लागला. म्हैस पाय गुंतून थांबली, जागची हलं ना. हौशी मा हौसा मामी डोळ्यानं गळाळा अश्रू सांडत होती, पदरान डोळं पुसत होती. काय करावं तिला कळत नव्हतं. मारुतीचा लोक, मारुती कारंड्याचा लोक मागणं म्हशीला मारत होता. शेवटी म्हस तो घेऊन गेला आणि हौसा मामीच्या पदरात घेतलेलं पैसं आणि दावं कधी गळून पडलं तिला कळलंच नाही. शेवटी आकाराम पुढं आला, पैसं दावं घेतलं आणि मामीला सावरलं. काळजावर दगड ठेवून हौसा मामी घरला आली. आता तिने सांज झाली होती. पुण्यातनं हौशीराव आला होता आणि हौशीरावला सगळं नातीनं सांगितलंच होतं, म्हणजे हौशीरावच्या मुलीनं काय परिस्थिती झाली ती, म्हैस का विकावी लागली ती. लेकाला बघून आली. मनात नसताना लेकाच्या समोर काहीतरी वंगाळ दिसेल म्हणून केलेला चहा लेकाला दिला ना, आपण बी घोटभर प्यायले. संध्याकाळी कसं तरी दोन घास खाल्लं. हातरुणावर पडली, रातभर झोप नाही. आड्याकडे बघत अंधार शोधत राहिली, तळमळत होती. नरड्यावर सुरू ठेवावी तशीला म्हशीला ऐकली वाटत होतं. पाट पाटच उज्या उजाडता गावातनं कालवा ऐकू यायला लागला पांदीनं. हौसा मामे, अगं हौसा मामे, हौसा मामे करीत माणसं पळत येत होती. हौसा मामी चुलीजवळ बसली होती, उठली आणि बाहेर आली. त्याच्या पाठीमागे हौशीराव बी आला. बघत्या तर माणसं येत होती मागणं आणि म्हशीच्या माणसाच्या पुढं म्हस उधळत येत होती. ज्या गावात म्हैस आंबपमध्ये दिली होती त्या मारुती कारंड्याच्या दावणीतनं दावं तोडून म्हैस पळत आली होती. आली आली दारात उभे राहिली आणि औसा मामीकडे बघून वाईट करून वराडले आणि घराला डोळं सांडायला लागलं होतं. म्हैस कान झाडत होती, बावरून मामीकडे बघत होती. जणू म्हैस विचारत होती, काय म्हणून मला ऐकलंस? मी जड झालतो तुला? अगं जाग्यावर मेलो असतो तरी चाललं असतं.
काय म्हणून मला विकलीस? मामी पुढं झाली, तिच्या गळ्यात पडली आणि म्हटली, माऊलीच्या लेकी, माझी गंगा नाहीस तू ग, रानगंगा आहेस. अगं तुला इकायला मी नाही धाडस होईत होत, इलाज खुटला म्हणून इकली ग. तुला परदेशी केलं आणि मला तू परदेशी केलंस. मामी आपलं डोळं पुसत होती आणि म्हैशीचं डोळं पुसत होती. कड सावरत हौसा मामी म्हटली, माऊलीच्या लेकी, नाही तुला आता परदेशी करणार. आवाखोर गर्दी आणि हौशीराव बघत होती. आणि मामी शेवटी म्हणाली, देवा जर मला पुढचा जन्म द्यायचा असेल तर हिच्या पोटी तरी दे, नाही माझ्या पोटी हिचा जन्म होऊ दे. माणसं बघत होती, माणसाने कळत नव्हतं हे नातं कुठलं, माया लेकीचं, बहिणी बहिणीचं का जीवाभावाचं का जन्मजन्मीचं. असं हे रानगंगेचं जगावेगळं नातं. धन्यवाद.